आयुक्तांच्या आदेशाला मटण विक्रेत्यांचा ठेंगा, महापालिकेच्या नाकावर टिच्चून फुटपाथवर विक्री, आमदारांच्या मागणीकडेही कुणी लक्ष देईना. पनवेल महापालिका कार्यक्षेत्रात अनधिकृत विक्रेत्यांवर कारवाईची मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी आयुक्त मंगेश चितळे यांच्याकडे केली होती. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदारांनी पनवेलमधील अनधिकृत विक्रेत्यांचा प्रश्न मांडला आणि पुन्हा एकदा अतिक्रमण विरोधात पनवेल महानगरपालिकेचं अपयश राज्यभर प्रदर्शित झालं. त्यानंतर नेहमीप्रमाणे आयुक्तांच्या आदेशाने या अतिक्रमण विरोधी पथकाने आपलं हत्यार उचललं आणि आदई सर्कलवरील मटण विक्रेते, खांदेश्वर स्टेशन परिसरातील भाजी विक्रेते, लाईन अळी, मालधक्का रोड, पटेल रुग्णालय, कापड गल्लीमधील दुकानाबाहेरील सामानावर कारवाई केली. त्यापैकी काही साहित्य जप्तही केलं. मात्र अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाठ फिरवताच मटण विक्रेत्यांनी आपली दुकाने थाटली. राजीव गांधी मैदानाच्या बाजूला मटण विक्रेत्यांची दुकाने तोडल्यानंतर पलीकडे याच विक्रेत्यांनी फुटपाथवर आपली दुकाने लावली आहेत. आयुक्तांच्या आदेशालाही मटण विक्रेते जुमानत नसल्याने अतिक्रमण विरोधी पथकातील अधिकाऱ्यांचा वचक नाही किंवा वारंवार अतिक्रमित दुकानदारांची दांडगाई त्यांना जुमानत नसल्याचं सिद्ध होतं. आता आयुक्त स्वतः आपल्या अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारतात की नेहमीप्रमाणे फक्त आदेश देऊन वेळ निभावतात, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Kokansandhya News, Panvel.